Nashik Industries and Manufacturer Association यांच्या वतीनं शिंदे पळसे आणि ब्राह्मणवाडे या औद्योगिक परिसरातील निमाचे उपकार्यालयाचे भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात गट क्रमांक 471, मंगलम फूड शेजारी, नायगाव रोड, शिंदे येथे निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे आणि पदाधिकारी यांच्या हस्ते विधिवत पूजा करून तसेच नारळ वाढवून कुदळ मारून करण्यात आला. यावेळी आयोजकांच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमप्रसंगी कमल किशोर करवा, ज्ञानेश्वर जाधव, आयमाचे उपाध्यक्ष आशिष नहार, राजेंद्र आहिरे, सिन्नर विकास उपसमितीचे चेअरमन किरण वाजे, को चेअरमन किरण बडगुजर, विश्वजित निकम, सचिन कंकरेज, किरण खाबिया, कैलास पाटील, सुरेंद्र मिश्रा, अजय बाहेती, मिलिंद इंगळे, किरण क्षीरसागर, भावसिंग राठोड, प्रकाश यादव, राहुल शुक्ला, किरण लोणी, किरण कारवा, विजय गोडसे, संजय पवार, सुदर्शन आव्हाड, अमोल ठाकूर, नारायण कांडेकर, निजानंद कुलकर्णी, संदीप पवार, विलास पाटील, हर्षद जगताप यासह शिंदे ग्रामपंचायत सरपंच तसेच ब्राह्मणवाडे येथील ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी अधिक माहिती दिली.
मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन निमा ही नाशिक जिल्ह्यातील सर्वात ॲपेक्स इंडस्ट्रीयल बॉडी म्हणून काम करत असतो. उत्तर महाराष्ट्रातल्या औद्योगिक क्षेत्राला मार्गदर्शन करण्याचं काम आपण निमाच्या माध्यमातून करत असतो. नाशिक जिल्ह्याचा होत असलेला वाढता विस्तार पाहता निमाचे आत्ताच आपले ऑलरेडी सिन्नर आहे, दिंडोरी, इगतपुरी, नाशिक अशा चार ठिकाणी कार्यालय आहेत. शिंदे पळसे ही पण एक उभारू राहणारी नवीन औद्योगिक वसाहत या ठिकाणी झालेली आहे. जवळपास 200हून अधिक उद्योजक या ठिकाणी काम करतायत आणि ग्रामीण भागामध्ये असलेली, शहराच्या जवळ परंतु तरी पण ग्रामीण भागात असलेल्या औद्योगिक वसाहतीच्या वेगवेगळ्या समस्या, वेगवेगळ्या अडीअडचणी आणि बहुतांश इंडस्ट्रीज या निमाच्या ऑलरेडी सभासद आहे. त्यांची मागणी या ठिकाणी उपकार्यालय करण्याची होती आणि आज तिचं भूमिपूजन करताना अतिशय आनंद होतो आहे. आणि नक्कीच या शिंदे पळसेच्या निमा उपकार्यालयाचा फायदा इथल्या सर्व पंचक्रोशीतील नागरिकांना, इथल्या बेरोजगार तरुणांना आणि त्यांच्याच सहकार्यातून इंडस्ट्रीलासुद्धा होईल अशी खात्री या ठिकाणी आहे. आणि नक्कीच समन्वयातून येथे येणाऱ्या काळामध्ये अधिकाधिक उद्योग कसे येतील, जागेची प्रचंड मोठी उपलब्धता या ठिकाणी आहे, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, ॲप्रोच चांगला आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात या भागाला खूप जास्ती महत्त्व असणार आहे. आणि त्याकरताच या निमा उपकार्यालयाचा उपयोग हा इथल्या इंडस्ट्रीजला, इथल्या स्थानिक लोकांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर होईल अशी आशा या ठिकाणी आहे. मी सर्व शिंदे पळसे, ब्राह्मणवाडे परिसरातील उद्योजकांचं, इथल्या नागरिकांचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभारही मानतो.
प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.